तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जे काय आपण इथं टमाट्याचा प्लॉट लावलेला आहे, त्या टमाट्याच्या प्लॉटला आता लावून आपल्याला साधारणतः 14 दिवस झालेले आहेत. तर आपण आता त्या टमाट्यासाठी काहीतरी खतांची व्यवस्थापन केलेले आहे. तर आपल्याजवळ गोळी खत आहे. या गोळी खतामध्ये नत्रस, स्फुरद आणि पालाश या तिन्ही घटकांचा समावेश आहे. आणि ह्या गोळी खतांना आपण आता या गोळी खताची टोकन करतो आहे. तर या गोळी खताला आपण 4 बुडापासून 4 बोटांच्या अंतरावरती टोकन करणार आहोत. तर तुम्ही बघा, 4 बोटांच्या अंतरावर एकदम बुडापासून आपण याचं टोकन करतात, जेणेकरून एकदम ते हळूवारपणे पाणी सोडल्यावर ते विरघळून विरघळून बुडाला लागेल. जर आपण एकदम बुडाच्या जवळ टाकल्यास बुडाला झटका बसू शकतो आणि बुडाला काय हानी पोचू शकते. त्याच्यामुळे जरा त्याला अंतरावरतीच आपण टोकन करणार आहोत. या गोळी खतामध्ये युरिया आणि जड खताचा प्रमाण आहे. तर शेतकरी मित्रांनो, फायनली या प्लॉटला गोळी खताचं टोकन करून झालेलं आहे आणि तुम्ही हे प्लॉट बघू शकता. या प्लॉटची आता जी स्थिती आहे ती 15 दिवसानंतर कशी स्थिती दिसते ते आपण 15 दिवसांनी दुसऱ्या पार्टमध्ये बघणारच आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण टमाट्याला गोळी खत टाकून 15 दिवस झालेले आहेत. तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही की 15 दिवसानंतर गोळी खताचा टमाट्यावर काय रिझल्ट दिसतो, तर तो आपण बघतो आता 15 दिवसानंतर. तुम्ही बघू शकता आता टमाटे कशी झालेले आहे. आता टमाट्याला फांद्या पण फुटलेल्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 8 फांद्यांचा फुटवा पण झालेला आहे त्या गोळी खतामुळे. आणि व्यवस्थित निरीक्षण केलं तर चांगल्या प्रकारे झाड एकदम हिरवगार झालेलं आहे आणि व्यवस्थितपणे जमलेलं पण आहे. फुलं पण काही झाडं काढायला लागलेले आहेत. उन्हाळ्याची टमाटे सहसा लवकरच फुलं काढायला सुरुवात करते. शेतकरी मित्रांनो, की गोळी खताचा आपल्या टमाट्यावर काय फायदा झालेला आहे, तर तुम्ही सुद्धा गोळी खताचा वापर करू शकता.